वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
किलो साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा स्वागत. आणि आत्ता सध्या मी माझ्या गावी ओळी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या kasalचा बाजार. तर तुम्हाला माहितीच असते, गावाकडे प्रत्येक वाराला बाजार भरतो. तर आज गुरुवार आहे, तर आज आमच्या kasalचा बाजार आहे. तर मी आज kasal बाजारपेठ फिरणार आहे, तुम्हालाही दाखवतो मी. ओके, चला मग आता आपण डायरेक्ट kasalमध्ये भेटूया. तर हे बघा गावाल्यांनो, ह्यो आमचो बस डेपो असा. हडेसून आम्ही कुडाळ कणकवलीक जाऊ गाडी पकडतो.
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
घ्या भाजी वाटे घ्या वीस रुपये, भाजी वाटे घ्या वीस रुपये.
गवार, मिरची बिरची सगळे वाटी वीस वीस रुपये.
हा वीस रुपये सगळे वाटे वीस रुपये. काकडी, वांगी, शिमला मिरची, भेंडी, टोमॅटो वीस रुपये किलो. घ्या भाजी वाटे घ्या वीस रुपये भाजी.
क- लय भारी. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला सुकी मच्छी घेऊन बसलेले दिसत आहेत. तर हे बघा गावाला लाल मिरची आली आहे बाजारात. आता हे मसाल्याची सगळेजण तयारी करूक सुरुवात झाली. मुंबईकर येतात ना, ते सगळे आता मसाला करून मुंबई घेऊन जातले. बघा कशी लाल लाल भडक असा मिरची, लाल लाल भडक बघ. तर ह्यो गुरुवार तो बाजार भरतले सगळे गावाले आणि एक आठवडाभर येतले नाही, नंतर डायरेक्ट पुढच्या आठवड्यात येतले गुरुवारी सगळेजण सामान भरून. काय काय घेतलं? हो नमस्कार, काय घेतलं?
काय कांदा बटाटा काय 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 काय.
कांदे बटाटा. अरे वा.
शंभरला पाच किलो कांदे, शंभरला पाच किलो कांदे, सोच झाले कांदे बघा इकडे. शंभरचे चार करू. घे बारी, घे बारी, घे बारी, घे बारी, सोच झाले बघा कांद्यात. कांदे दोन किलो पन्नास, वीस रुपये किलो कांदे, दोन किलो पन्नास, वीस रुपये किलो.
तर हे बघा, ही भेल आहे.
भाऊ कशी?
पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये.
या कसं पुढ्यातलं तुमच्या?
पुढचं आहे तर एकशे वीस रुपये, दीडशे वाला फळ आता.
पन्नास रुपये, साठ रुपये. चांगले फळं आणि जास्तीत जास्त ऑर्गॅनिक वर काढलेली बा.
कुठे आहे तुमची बाग? कुठे आहे बाग? कुठे आहे तुमची?
वराडला आहे, वराड.
वराडला आहे.
चाळीस.
लिंबा कशी?
मग वीसला तीन.
हे बघा, लिंब असत ती वीसला तीन. इतका निमार लागता तरी बघा गावाले सगळे बाजारात येतात. आणि खूप तापला खरोखर, अक्षरशः गरम एवढा होता ना आता गावात. गावात काय मुंबईत पण तेवढाच गरम होता तेवढा गावात होता. आता मार्केटमध्ये ना सध्या कलिंगड भरपूर इले आहेत.
साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
ही कसली वाळवीची आहे?
मुंग्यांसाठी, वाळवीसाठी आणि किड्यांसाठी.
मुंग्याचं टाकून द्यायचे त्याच्यात. फक्त वीस रुपयाला आहे.
दहा रुपयाचे काय येणार आहे आता? वडापाव बरा झाला,
काय
वडापाव बारा रुपये झाला, चार दहा रुपयामध्ये नाही भारी नाही येणार.
वडापाव पंधरा रुपये झाला आता. हा हा काकी मच्छी घेऊन बसले सुकी आणि तू ना आपले केळे घेतलं. तर इकडे बघा गावठी अननस घेऊन बसले काका. दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा रुपये. तर आता हे बघा या साईडला फणस आहेत, ओले काजू आहेत.
तो म्हणता तुझं दुकान असा म्हणता.
कुठून घेऊन आला काका फणस? नाही, कुठचे तुम्ही? इकडेच आहेत ना.
अरे मला एका जातलो तू YouTube ला जातला.
कसं आहेत
भर भर तिसाक दोन वाटे भर आता चल काय बघतो.
कापी आहेत? अरे बघा आजी जाम घेऊन बसली आहे, पालेभाजी घेऊन बसली आहे. म्हणजे जाम कशी दिले काकी? कसे? वीस रुपयाचे आहेत ते मिळले. हे बघा इकडे पण कलिंगड घेऊन बसलेत. तर मी आता मच्छीवाले बसलेत ना तडे जाते आणि आता मच्छी घेते माझ्यासाठी. अरे उद्या शुक्रवार असा ना, आज गुरुवार असा, आज जरा स्वस्त पडतेली मच्छी.
तर हे बघा, नर्सरीतून इथे झाडं विकायला आले आहेत बाजारात. तर वेगवेगळ्या तऱ्हेचे झाडे असत, मिरचीची असत, फुलं वेगवेगळी असत. काका नारळ पण घेऊन बसलेत बघा. सुरमई आहे छोटी छोटी,
आणि नाही
मोठी नाही आहे सुरमई.
हे चांगले ताजे होत आता.
कशी दिली ती?
पाचशे रुपयाला सहा आहे. सहा पाचशे चांगले ताजे होत.
कोलमी आहे. कोलमी तो वाटो कसा
कोलमी दोनशे रुपये लावून देणार. कसा वाटा हा?
दे ला, कोलमी दे माका.
किती? पाचशे रुपये सहा होत, ताजे सुरमई होत आताचे. सुरमई सुरमई पाचशे रुपये.
टाक त्याच्यात, लावून दे. हलवा कसा आहे मावशी? हलवा हलवा कसा आहे? कसा दिला?
पाचशेला जोडी आहे, चारशेला देणार.
सुरमई एकच आहे तुझ्याकडे?
हे कसे? चारशे जोडी देतले. हो, हे कसे?
कोलमी
कोलमी दोनशे रुपये, भारी खाऊन येत सणसणीत.
पेढी ती माका जाऊन दे.
होय देतोय.
नको पन्नासशे घाल खारा होईल.
हे हे.
ही सुरमई मी घेतली आहे माझ्यासाठी. तर मावशीला सांगितलं कापून दे मला चांगली. प्रचंड उन्हामध्ये फिरून मी आता दमलेलो आहे, म्हणून मी एका शांत ठिकाणी बसून लिंबू सरबत पियालो. फारच गरम होतोय. तर मित्रांनो, अ, kasal बाजारपेठ हे माझी फिरून झालेलं आहे. kasal market आमचा फिरून झालेला आहे. जाम ऊन लागतोय, तापलंय पूर्ण एकदम. तर मी माझ्यासाठी मच्छी घेतली उद्यासाठी, कारण आज गुरुवार आहे, तर आज काय खाऊ शकत नाही, तर उद्या शुक्रवार आहे, तर उद्यासाठी मी मच्छी घेतली, सुरमई आणि कोलमी. ओके, तर असंच आपण छान छान व्हिडिओ घेऊन येत राहूया तुमच्यासाठी. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर. चॅनलला पहिल्यांदा बघतायत तर चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye, take care.